येत्या एकादशीला फक्त बटाट्याचा हा एक पदार्थ बनवून बघा व खाऊन बघा. यापुढे खिचडी, थालीपीठ, वडे सगळे फिकं पडेल एवढं चविष्ट असा हा बटाटे बटाट्यापासून केलेला उपवासाचा पदार्थ बनतो. अगदी कमी साहित्यात आणि फक्त पाचच मिनिटांमध्ये बनला जातो. आता सगळ्यात आधी मी कुकरच्या डब्यामध्ये बटाटे उकडून घेतलेले आहे. त्याचे सालं काढून घेऊ, थोडेसे थंड झाले का. सगळ्या बटाट्याचे सालं काढून झालेले आहे. सगळ्या बटाट्याचे सालं काढून झालेले आहे. ते एका ताटात ठेवले. एक वाटी शेंगदाणे घेतले. आता बटाटे किती घेतले त्यावर शेंगदाणे घ्यायचे आहे आणि लाल मिरच्या, दही. याला दही बटाटा असंही म्हणू. सगळ्यात आधी लो टू मीडियम हीटमध्ये शेंगदाणे छान असे भाजून घेतले. शेंगदाणे व्यवस्थित भाजले की चवीलाही छान लागतात. शेंगदाणे भाजलेले आहे. मी एका भांड्यामध्ये शेंगदाणे काढून घेतले. त्याच कढईमध्ये ह्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे, त्या स्वच्छ धुतलेल्या आहे. आता ह्या मिरच्या घेताना लाल वाळलेल्या असतात, त्यामुळे तिखट असतात, म्हणून तिखट अंदाजानुसार घ्यायच्या आहे. त्याही या दिवसामध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये वातडलेल्या असतात, म्हणून त्याही भाजून घेतल्या म्हणजे छान अशा कुटल्या जात्या. मिक्सरच्या भांड्यात त्या सगळ्यात आधी त्याचा या पद्धतीने ठेचा काढून घेतला. तीच कढाई ठेवली, त्यामध्ये तेल किंवा तूप टाकायचं. उपवासाला जे तेल किंवा तूप खात असाल ते अगदी कमी तेलामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. उपवासाला चालत असेल, खात असाल तर जिरे टाकले. ते थोडेसे फुलले की त्यामध्ये कुटून घेतलेली लाल मिरची टाकायची. आणि उकडून घेतलेले शिजवलेले बटाट्याचे मोठ्या मोठ्या फोडी केल्या, त्याही यामध्ये टाकल्या तेलात.
व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर आता हे बनवत असताना सगळ्यात शेवट एक वस्तू टाकणार आहे की ज्याने अतिशय चविष्ट असा हा आपला बटाटा उपवासाचा बटाटा बनेल. चवीनुसार मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर शेंगदाणे जे भाजून घेतले त्याचा जाडसर कूट काढून घेतला, तोही टाकला. त्यानंतर एक वाटी दही घेतलेलं होतं. आता या ठिकाणी गॅस किंवा ज्या काही वर बनवत असेल किंवा कढाई खाली घ्यायची, मग दही टाकायचं, नाहीतर दही फुटण्याची शक्यता असते. दही सगळ्या बटाट्याला लावून झाला. त्यानंतर कापून घेतलेली खात असाल उपवासाला तर कोथिंबीर टाकायची. आता जी वस्तू आहे ती म्हणजे एक ते दोन चमचा साखर टाकायची. यामुळे अतिशय भन्नाट चवीचा आपला हा उपवासाचा बटाटा बनवेल. यापुढे थालीपीठ, वडे, खिचडीही फिकी पडेल व येस याच पद्धतीने ब उपवासासाठी बटाटा बनवून खा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील एवढा चविष्ट असा हा आंबट गोड तिखट चवीचा बटाटा अतिशय छान असा दिसत आहे. जेवढा दिसतो छान तेवढा खाण्यासही अतिशय चविष्ट असा लागतो. या एकादशीला किंवा उपवासाला बनवून बघा, नक्कीच लहानांपासून मोठ्यांना आवडेल एवढा चविष्ट असा हा बटाटा होतो.